कसं आहे? चल बंद.
व्हिडिओ सुरू करते.
हा, सुरू कर.
केली. हातानेच पकडा.
बऱ्यापैकी आहे ना?
हो, असाच होता पण ह्याच्यावरून थोडा मोठा होता. तिथं मी होती तिथं.
साईज चांगली आहे.
ह्याच्यापेक्षा मोठा होता रे पप्पा, म्हणून मी तुम्हाला हाक मारली तिथं.
असं.
खूप मोठा होता, बिळात गेलाय त्याच्या.
किती दिसत नाही.
मी बघितलं त्याला तिथे.
मला वाटलं काही असणार, मला डाऊट होता.
अजून एक आहे.
हे बघ दुसरा. बस, चल चल, बंद कर. आहे ना, अशा किल्ल्या खेकडे हे असतात पाण्याला, पकडायचे, सोडून मारायचे. बंद कर. तर इथं ही एक, ही बघा, ही अशी आहे. शीख सरते हातातून. आता आपण शिगेने तिला प्रेस करणार होतो, ती जाणार आहे.
पण ती पळतीये.
हे बघा.
ते आली आहे.
आलेली आहे. हे बघा, हा एवढे एवढे पीस चालतात आपल्याला.
एवढा एवढ्या साईजचे खेकडे भेटल्याशी मतलब असतो.
चारासाठी आपण आलो या चाराला.
हे बघा पप्पा, इथे मोठ्या.
खेकडे पकडायचे होते. बघितलं बघ, त्याचं ही पिशवी नाही, तू व्हिडिओ बंद कर, मी सांगितलं होतं. व्हिडिओ चालू कर.
तर ढेंगा सोडतोय.
ढेंगा भेटलाय. अरे वा, मोठे आहे, मोठे बोलतात.
ह्याला मुठा म्हणतात कारण का ते मूठ पकडून असतात.
पण चावला तर खतरनाक आहे ते.
चावलं तर मग काय खरं नसतं.
तर आता जसे जसे भेटते तसे दाखवते, कारण की तुम्हाला मग कंटाळा येईल आम्ही शोधेपर्यंत.
मोठा आहे हा. दाखव. हा बघ. दिसला? हा बघा, कसला कसला साईज आहे बघा.
बाय.
जाडी चांगली साईज आहे.
कडक कडक कडक.
आहे ना?
बघा नीट असं दाखवा ना उलट करून.
हा.
हे बघा,
चांगली साईज आहे.
तर त्याचे ठोंगे तोडून दाखवते.
हे.
दादाला तो पिशवी हे करा ओपन. तर हे बघा, असं असं असतं ते.
तर इथे बघूया आपण काय मिळतंय की नाही.
तर इकडे असतात असे बीळ असतं त्यांचं स्वतःच, त्यात ते असतात. तर मी ह्याला पिशवीत टाकते. पप्पा पिशवी हे ओपन करा.
तर पिशवीत टाक. आता बघूया काय मिळतंय का अजून.
तर आता अजून किती काय भेटतायत ते बघूया.
आता भरती लागते थोडी,
भरती लागते ना, त्यामुळे प्रॉब्लेम होतोय शोधायला.
पाणी घेतो ना.
पाणी येतो, जिथे दिसतो तिथे पाणी येतो. तर आता आपण भेटूया, भेटतात तशी आपण.
खेकडा आता पकडूया तिला. आणि बघा शिगेनी तर मारलंय शी. सारा पकड.
हवा पकडते पप्पा, मला मला पकडू द्या ना तुम्ही.
हा पकड पकड.
मला फक्त शीक काढा साईडला, शीक काढा.
हा हे बघ, डेंगे पण आहेत बघ. हे टाक, हे टाक.
हे बघा, आता टाकूया आपण ढेंगे पण काढते मी.
चल त्या साईडला मिळतात असे,
असे इकडे खूप असतात, म्हणजे कमी आहेत आत्तासाठी तरी.
पण आता कमी आहेत थोडे.
तर आता बघूया आपण पुढे.
पुढे आता काय.
तर इथे आहे असा मस्त मोठे आहे जाड असा. तर आता बघूया, तो यायला मागत नाही तिथं. आता पप्पा हात घालतात पण तो येतच नाही. आला शब्बा. तर तो चिकटून राहतो.
हा
त्याचे ढेंगे खूप भारी असतात, मस्तच असतात. हे बघा ती स्वीट.
बंद कर. त्याची एक साईज भेटली.
तर असे असतात ते मोठे, आणि माझ्या हातात पण आहेत हे बघा. तर मी स्वतः पकडलेत ते, माझ्या हातात आहेत ते. ते बघा अजून एक आहे.
हो काय ते मस्त खूप टेस्टी असतात.
पप्पा पिशवी द्या हा मला. हे बघा,
सोड.
सोड काढते. तर मी असं तुला पकडलेलं, मी तुम्हाला ते दाखवले, ते तुम्ही बघा.
हा चला तर मग पुढे जाऊया.
तर आता आपण जाऊया पुढे.
हे बघा, असे हे खुबे आहेत.
इथे खुबे आहेत हे.
हे बघा, असे खुबे आहेत इथं. काढूया आपण.
तर इथे एकाच ठिकाणी आहेत खूप,
हे बघा, एका ठिकाणी बघा किती भेटले. हे बघा, एका ठिकाणी.
एका ठिकाणी आहेत, अजून खूप आहेत.
हे बघा, सर सरा तो तिथे पण आहे.
तर ते जमा करायचं घेते.
हा बा, इथे पण आहे.
ते बघा. तर मी हे पिशवीत टाकते.
खेकडा बघा, खेकडा आहे इथे.
तर पाणी
शीग मारलंय. हे बघा कसं आहे, आर पार एकदाच.
मस्त ना.
चला
तर आता आपण पुढे बघूया काय काय भेटत.
तर मंडळी, आम्ही गेलो होतो दोघे खेकडे पकडायला. एवढे खेकडे भेटले, ते खूपे भेटले. तर सगळीच व्हिडिओ काय तुम्हाला दाखवताना आली नाही, तर जेवढी आली तेवढी तुम्ही बघा आणि व्हिडिओ कशी वाटली हे कमेंटमध्ये सांगा मला. चला तर मग तुमची रजा घेतो, नवीन व्हिडिओसह भेटूया. व्हिडिओ आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. तिथपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.